स्टार्ट.
नमस्कार, मी नसीर. गावकरी मित्रांनो, आम्ही बालविकास केंद्र जे आहे योजनांच्या संदर्भातलं त्या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही परवाच्या दिवशीसुद्धा इथे येऊन गेलेलो, आजसुद्धा आलो आहे, पण इथं कोणीच कर्मचारी नाही आहे. लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्या संदर्भातली आमची तक्रार घेऊन किंवा एक विचारपूस करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. पण परवाही कुणी इथं कर्मचारी नाही आणि आजही कुणी कर्मचारी नाही आहे. एक सेवक आहेत, त्यांना विचारलं तर ते नंबर्स वगैरे देण्यासाठी तयार नाहीत. माझ्याकडे जे नंबर्स आहेत ते नंबर्स उचलायला कोणी तयार नाही. मेडिकल लिव्हवरती लोक आहेत असं सांगितलं चाललं आहे. मग असं जर असेल तर इथे जी येणारे लोक आहेत, सगळे कामधंदे सोडून जी लोक येतात वेगवेगळ्या संदर्भाने इथं विचारपूस करण्यासाठी किंवा तक्रारी घेऊन येण्यासाठी, त्यांच्यासाठी कोण वाली आहे? वरिष्ठ प्रशासन जे आहे, परभणीचं असेल किंवा जिल्हा परिषदेचं किंवा इतर जे काही प्रशासन आहे, त्यांनी ताबडतोब याला गांभीर्याने घेऊन इथे कुणी जर मेडिकल लिव्हवरती किंवा इतर कुठल्याही याच्यावरती जात असेल तर एक रिलिव्हर जो असतो तो इथे असणं गरजेचं आहे. त्या संदर्भाने वरिष्ठ प्रशासनाने याची नोंद घ्यावी अशी एक विनंती आम्ही या माध्यमातून आणि लोकांनासुद्धा या संदर्भातलं म्हणजे कळावी, माहिती कळावी, त्या संदर्भात सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.